पोशाख the clothing hub, Mondha, Selu. आपल्या मनपसंत खरेदीसाठी पोशाख मोंढा, सेलू. सेलू तालुक्यातील धनेगाव येथील भाविकाचे श्रद्धास्थान असलेल्या मारोती मंदिरातील दानपेटी अज्ञात दोन चोरट्यांनी लंपास केल्याच्या घटनेने भाविक संताप व्यक्त करत आहेत. ही घटना चौदा फेब्रुवारी रोजी मध्यरात्रीनंतर रात्री एक तेरा वाजता घडली. याबाबत समजलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील धनेगाव येथील ग्रामस्थांचे श्रद्धास्थान असलेल्या मारोती मंदिरातील दानपेटी दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञात चोरट्याने मंदिरात असलेल्या या दानपेटीतील रक्कम पळविली आहे. ही घटना या परिसरात असलेल्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये कैद झाली आहे. चौदा फेब्रुवारी रोजी मध्यरात्री एक तेरा वाजता दुचाकीवरून दोन चोरटे आले. यापैकी एक चोरटा हा पायाने अपंग होता. या दिव्यांग असलेल्या चोरट्याने मंदिरात डोकावून पाहिले आणि मंदिराच्या मागील रस्त्याने प्रवेश करून दानपेटीतील रक्कम लंपास केली. नेमकी दानपेटीत किती रक्कम चोरीस गेली याची माहिती मात्र मिळू शकली नाही. या घटनेची माहिती पोलिसांना कळविण्यात आल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्णा गायवट, पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर, ओम गाडवे, संदीप शिंदे यांनी घटनास्थळी भेट दिली. तरी देखील तक्रारच नसल्याने गुन्हा अद्याप दाखल झाला नसल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. धनेगाव ग्रामस्थांचे श्रद्धास्थान असलेल्या मारोती मंदिरात चोरी झाल्याचे कळताच गावकऱ्यांनी मात्र संताप व्यक्त केला आहे. नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून सेलू येथून दोन मित्रासोबत गेलेल्या अनिकेत बळवंत शेरे यांची माहिती देणाऱ्यास देणार एक लाख रुपयाचे बक्षीस. सेलू शहरात दैनिक लोकसत्ता घरपोच मिळण्यासाठी Balaji newspaper agency, bus stand, Selu.